जगन्नाथ अप्पा शिंदे अमृत पर्व नियोजन समिती कल्याणपूर्व आयोजित अमृत अभिष्ट चिंतन सोळा केमिस्ट हृदय सम्राट सेवा पुरुष अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष माजी विधान परिषद माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे यांचा अमृत महोत्सव वाढदिवस संपूर्ण देशात विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे त्यानिमित्त संपूर्ण देशात चोवीस जानेवारी रोजी रक्तदान संकलन व प्रतिज्ञा सोहळा झाला त्यामध्ये पंच्याहत्तर हजारपेक्षा अधिक रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवून आपल्याहत्तराव्या वाढदिवसाची गोड भेट दिली एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पोटे मैदान जिम्मेबाग कल्याणपूर्व येथे आप्पांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा जगन्नाथ अप्पा शिंदे अमृत पर्व नागरी सत्कार सोहळा नियोजन समिती कल्याणपूर्वच्या वतीने आयोजित केला असून कार्यक्रमास माननीय खासदार शरदचंद्र पवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे माननीय खासदार सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमदार रवींद्र चव्हाण प्रदेश कार्यकारी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी माननीय नामदार हसन मुश्रीफ आमदार दादा भुसे आमदार प्रकाश आंबेडकर माननीय खासदार बाळ्या मामा म्हात्रे तसेच समितीचे अध्यक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व स्वागत अध्यक्ष सुलभाताई गायकवाड यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार खासदार आणि लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत आज येणारे एकोणतीस लाख शिंदे अमृत आहे तो संपूर्ण भारतभर साजरा आहे परंतु कालचा जो कार्यक्रम बघितला तर पंच्याहत्तर हजारच्या हजार वर म्हणजे मला वाटतं ऐंशी हजार एक्क्याऐंशी हजार तीनशे जर रक्तसंकलन झालं काही व्यक्ती असतात ना की पक्ष जात धर्म आणि पंच याच्या पलीकडची असतात अशी माणसं शतकोत्तर एकदा जन्माला येतात असे एक आमचे आप्पा ज्यांचं सामाजिक असो शैक्षणिक असो महिला सक्षमीकरणासाठी असो किंवा औद्योगिक क्षेत्रात आणि एम सी आय आणि आपलं याचं महाराष्ट्र केमिस्ट अँड डबिस असोसिएशन तसंच भारतीय इंडियन केमिस्ट अँड डबि असोसिएशन ह्याच्यामध्ये त्यांचं काम अतिशय उल्लेखनीय आहे गेले मला वाटतं किती पंचवीस एक वर्ष आप्पा सातत्याने अध्यक्षपदावर आहे संपूर्ण भारताचं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे आणि आजपर्यंत महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं एक काम खरंच उल्लेखनीय आहे तर जर आपलं जर खळवली तर तुम्ही मिलिटरी स्कूल बघितलं विविध शैक्षणिक संस्थांना त्यांचं देणं असतं दर गुरुवारी आरोग्यासाठी लागणारा निधी शिक्षणासाठी लागणार आहे निधी दर गुरुवारी सकाळी लोक दर गुरुवारची जी काही गरजू असतात ती वाट बघत असतात की गुरुवार कधी येतो आणि आपांकडे बसून आम्हाला मदत कधी मिळते तर अशा प्रकारचं काम हे आपण सातत्याने करत आले आणि अशा ह्या व्यक्तिमत्वाचा वी आहे आणि आमच्या कल्याणकारांचं अहोभाग्य म्हणजे अशी ही व्यक्ती आमच्या कल्याणमध्ये आहे आणि ह्या कार्यक्रमाच्या प्रमुख का निमंत्रक म्हणून आज माझी नियुक्ती केली याबद्दल मी खरंच एकदम आभार मानतो सगळ्यांचं आणि आपांना ते आजित पुन्हा शंभरी करण्याचा योग सगळ्या आमच्याकडे यावा आणि निश्चितपणे आपण उदंड आयुष्याला लावं ही एकदम ज्या प्रार्थना त्या दिवशी दोन दोन नेते नागरी सत्कार सोहळ्यानिमित्त शरद पवार साहेब अजितदादा आहेत सन्मान्य माजी उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब आहेत श्रीकांतजी शिंदे खासदार साहेब आहेत सुलभाताई गायकवाड आमदार आहेत आणि संपूर्ण या ठाणे जिल्ह्यातील सर्व आजीमाजी आमदार खासदार असतील किंवा सगळे ना इथले जर लोकप्रतिनिधी नगरसेवक आजीमाजी नगरसेवक असतील तसेच महापौर असो किंवा सर्व प्रकारचे सर्व स्तरातील सर्व जाती धर्मातील माणसं या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि निश्चितपणे हा एक सोळा आमच्या कल्याणकारांचा सोहळा होईल असतात कल्याण उर्वे करायकरता ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आदरणीय आप्पा शिंदे हे कल्याणपूर्वीमध्ये राहतात देशभरामध्ये ज्यांचे चाहते आहेत लाखो केमिस्ट आणि ड्रगीज असोसिएशनचे जे काही सदस्य आहेत ते त्यांच्यावर प्रेम करत आहेत आणि सातत्याने चोवीस वर्ष ते या संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत त्यांचा अमृत महोत्सव आम्ही कल्याणपूर्वकर या कल्याणकारांच्या वतीने एक नागरिक सत्कार म्हणून आम्ही त्या ठिकाणी करत आहोत आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यांचं कर्तृत्व देशभर आहे त्यांच्यासाठी आज देशभरामध्ये सगळीकडे कार्यक्रम होत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत आहेत किंवा समाज उपयोगी सेवा म्हणून लोकांसाठी काही गोष्टी केल्या जात आहेत कालच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी रक्तदान करून हे रक्त आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले म्हणजे काल दिवसभरात जगभरा देशभरामध्ये पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त बाटल्या संकलित झाल्या पुण्यामध्ये पंचावन्न जोडप्यांचा सामुदायिक विवाह पाच हजार लोकांच्या उपस्थितीने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये काल पार पाडला आणि येत्या एकोणतीस तारखेला ज्या दिवशी आपणचा वाढदिवस आहे त्या दिवशी कल्याणपूर्वमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या देशाचे नेते आणि खासदार शरद पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव साहेब भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी आणि त्याचबरोबर या समितीचे सन्माननीय अध्यक्ष श्रीकांतजी खासदार श्रीकांतजी साहेब स्वागताध्यक्षा आमदार एक गायकवाड आणि या परिसरातले अनेक आमदार खासदार त्याचबरोबर मंत्र, मंत्री राज्य मंत्रिमंडळातील मंत्री महोदय हसन साहेब असतील बा बा आंबेडकर साहेब असतील प्रताप सरनाईक असतील हे सर्वजण कल्याणपूर्वमध्ये मोठ्या मैदानात संध्याकाळी पाच वाजता उपस्थित राहणार आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये न भूतवणू भविष्यती असा एक वेगळा विलोभनीय कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी होणार आहे मी आपल्या माध्यमामधून कल्याण पूर्वेतील जनतेलाच नव्हे तर या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेला आमंत्रण देतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपण शुभेच्छा द्याव्यात खूप खूप धन्यवाद